नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. या नवीन ब्लॉगमध्ये मी Madhuri bhore तुमचे सहर्ष स्वागत करते. तर चला तर आज व्हिडिओमध्ये तुम्हाला शेतात काय काम सुरू आहे तर बघा. अशी मस्तपैकी अशी घनदाट सावली आहे याची, आपल्या सागाच्या झाडांची घनदाट. आणि इकडं बांधलेला आहे शेतामध्ये बाळाचा झोका आणि मी झोका तिथे बाळाला असं आहे. मग आता अगोदर बाळाला झोपी घालून नंतर शेतातल्या कामाला सुरुवात करावं लागते सगळे. आता गुराढोरांचं मी पूर्ण नियोजन करून चारा पाणी करून आलेलं आहे. आणि तर असं असतं आमचं <laughs> शेतकरी महिलांचं जीवन की पूर्ण काम बघूनच सगळं घरचं आणि गुराढोरांचं काम बघूनसुद्धा शेतातलं काम बघावं लागतं. तर मी आज करणार आहे आज हरभरा खुरपणी. खूप सारा असं तण झालेलं आहे त्यामध्ये. तर चला मग तुम्हाला दाखवते मी आज हरभऱ्याची खुरपणी मी कशी करते तर. चला तर मग आता मी आज घेते निंदून. काही थोडेफार इकडचे असं निंदली मी. हे असं आहे आपलं हरभरा पीक. आणि मी निंदता निंदताय ना असं आंतरपीक म्हणून यामध्ये आपण मोहरी ठेवलेली आहे. ज्या ठिकाणी बखळ जागा असली म्हणजे रिकामी जागा असली की त्या ठिकाणी मोहरी ठेवून द्यायची. आणि त्यामध्ये मी दाखवलेलं होतं तुम्हाला एका व्हिडिओत की कसं आम्ही आंतरपीक म्हणून अजून त्याचे ते टाकत असतो. मी बा कोथिंबीर उगलेली मस्तपैकी ताजी ताजी ही कोथिंबीर. तर निंदून घेणं फार गरजेचं आहे आपलं हरभरा पीक, नाही तर नाही निंदलं तर त्यालासुद्धा काहीच येणार नाही. त्यासाठी आता कोण प्रकार असं होऊ नये पुन्हा आज पण तरी पण निंदून घेणे. आणि मी एकलीच निंदते. अगोदर ते कांदे प्लॉट पूर्ण निंदून घेतलेला आहे मी आणि आता लवकर टाकलेलं आहे आपलं हे चार पाच किलो हरभरा, तर हे पण निंदून घेणे जेणेकरून म्हणजे पीक बी जोमवतील. आणि निंदून घेतलं म्हणजे की तण व्यवस्थापन केलं तर झाडाची क्वालिटी बी चांगली असते आणि त्याच्यावर आळी किंवा कीट पडत नाही. तर चला मग करते मी आता निंदायला सुरुवात. घरचं आता आवरून आलेली मी. बाळ घातलं इकडं झुज झोक्यात झोपी. इकडं सागाचं झाड आहे बघा, मस्त सागाची सावली बी पडते आणि तिकडं सागाचा झोका बांधलेला आहे. आणि मी तर मी हरभऱ्याच्या शेतात निंदायला आता हे खुरपं. चला मग आता निंदून घेतलं तेव्हाच आपला हरभरा चांगलं जोमात. नेमकंच त्याला अजून फुलं पण नाही लागलेली, पण पाणी दिलेलं आहे तर वाढलेलं आहे चांगलं आहे. हिरवीगार बी क्वालिटी आहे आणि एकदा फवारणी बी केलेली आहे. चला तर घेते मी निंदून. पण त्यामध्ये अशी मोहरी भरपूर सारी अशी मोहरी आणि मक्काचं गवत आणि बारीक बारीक काटेरी रिंगणे ज्या की काट म्हणजे काटेरी असतात त्या.
तरी असं निंदायला सुरुवात करेल. आता काल दोन तीन तास निंदलेली आहे मी, आता हे निंदते मी आता.